नकळत तुझ्यासमोर असा क्षण येईल की ज्याची तू आशा सोडलीस ते सर्व खरे होईल. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सव्वीस एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. आता या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात, कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. आता अगदी आपण स्वामी महाराजांचा प्रगट दिन होता तेव्हा देखील आपण सेवा या आवर्जून केल्याच. स्वामी महाराज आपल्याला कधीही काही कमी पडू देत नाही, त्यामुळे आपण सेवा करायला चुकायचं नाही. अगदी आपल्याला आवडेल ती तुम्ही सेवा नक्की करू शकता. आता स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण कोणत्या सेवा कराव्या, तसेच आता घरामध्ये लहान बाळ असेल किंवा आपल्याला बाहेर काही कामासाठी जावं लागतं, आपल्याकडे वेळ नसतो, अशा वेळेस पाच मिनिटाची सेवा कोणती करावी हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. खरं तर सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे तुम्ही देखील ही स्वामी सेवा करू शकता. अगदी तुम्ही एखाद्या व्यक्तीला स्वामी चरित्र सारामृतचं पुस्तक देऊ शकता किंवा अगदी गुरुचरित्र पारायणचा ग्रंथ देऊ शकता आणि त्या व्यक्तीने जर तो ग्रंथ पठण केला, सेवा केली तर त्याच्याही न कळत तुम्हाला त्याचे पुण्यफळ हे प्राप्त होईल व त्या व्यक्तीचा देखील तुम्हाला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तर ही देखील एक स्वामी सेवाच आहे. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामीवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का, पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावरती विश्वास हा अतूट असला पाहिजे. आता आपण सेवा कधीपासून सुरू करायची आहे तर अगदी तुम्ही सहा एप्रिलपासून देखील सेवा सुरू करू शकता. सहा एप्रिल ते सव्वीस एप्रिल अशी एकवीस दिवसाची तुम्ही सेवा करू शकता किंवा एकवीस दिवसाची शक्य नसेल तर तुम्ही अकरा दिवसांची सेवा केली तरी पण चालेल. तर आता या सेवेमध्ये आपण पहिली सेवा करू शकता तर ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत.
आता अगदी आपण एकवीस पारायण देखील करू शकता. स्वामी चरित्र सारामृतचं आपण जर पठण केलं तर आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही तर दूरच होते, पण त्याचसोबत आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होत असते. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, अगदी तुम्ही मग एकवीस पारायण देखील करू शकता किंवा अकरा दिवसांची सेवा करणार असाल तर अकरा पारायण केली तरी पण चालेल. किंवा ज्यांना अगदी एकवीस पारायण करणे शक्य होत नसेल तर अशा व्यक्तींनी फक्त रोज तीन अध्याय वाचायचे आहे. तर हे तीन अध्याय आपल्या भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ यासाठी असतात. त्यामुळे स्वामी चरित्र सारामृतमधील अगदी तीन अध्याय पठण केले तरी पण चालेल. आता या सेवा करण्यासाठी कोणता संकल्प घ्यायचा आहे का, तर आपण संकल्प देखील घेऊ शकता किंवा संकल्प न घेता जरी तुम्ही सेवा केली तरी पण चालेल. आपण एक नारळ घ्यायचा आहे, नारळावरती आपण खडी साखर ठेवायची आहे आणि जवळपास असणाऱ्या स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे किंवा तिथे जाणे शक्य नसेल तर घरी स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर स्वामी महाराजांसमोर जरी आपण हा नारळ अर्पण केला तरी पण चालेल. आपण आपलं नाव सांगायचं आहे, आपलं गोत्र सांगायचं आहे, आपले डोळे बंद करायचे आहे आणि स्वामी महाराजांची मूर्ती आपल्या चेहऱ्यासमोर आली पाहिजे, आपल्या डोळ्यासमोर आली पाहिजे असे आपण गृहीत धरायचे आहे. आणि यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही, तुमचं घर होत नाही, गाडी होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. त्यानंतर मी एकवीस दिवस स्वामी चरित्र सारामृतची सेवा करणार आहे, मी एकवीस पारायण करणार आहे किंवा कोणतीही सेवा करणार आहोत तर त्याबद्दल सांगायचं आहे आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर हा नारळ आणि खडीसाखर स्वामी महाराजांच्या चरणाजवळ अर्पण करायचा आहे. आता केंद्रामध्ये अर्पण केलं असेल तर आपण तिथेच राहून द्यायचं आहे आणि जर तुम्ही घरी नारळ आणि खडीसाखर अर्पण केलं असेल तर अशा वेळेस तुम्ही जेव्हा पण स्वामी महाराजांच्या मंदिरात, केंद्रात जाल तर तेव्हा आपल्याला तिथे हा नारळ आणि खडीसाखर हे ठेवून यायचं आहे. ही देखील सेवा तुम्ही करू शकता. तसेच संकल्प जर घ्यायचाच असेल तर तुम्ही उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक फूल, थोड्याशा अखंड अक्षदा, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे, तसेच तुमची इच्छा मनोकामना सांगायची आहे. मी किती दिवसाची सेवा करणार आहे, कोणती सेवा करणार आहे आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे देखील म्हणायचं आहे. त्यानंतर हे पाणी आपण तीन वेळा खाली सोडायचं आहे. नंतर तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला हे पाणी टाकलं तरी पण चालेल. आता अगदी स्वामी चरित्र सारामृत अगदी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पठण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे तर त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण की ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यानंतरची दुसरी सेवा म्हणजे ती म्हणजे तारक मंत्र. आता तारक मंत्र हा आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढत असतो, त्यामुळे तारक मंत्राची सेवा देखील तुम्ही करू शकता आणि अत्यंत साधी आणि सोपी सेवा आहे. यासाठी फक्त देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यावरती आपण आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि स्वामी महाराजांचा तारक मंत्र आपण अकरा वेळा म्हणायचा आहे, अगदी मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचं आहे.
यामुळे आपण जे काही पाणी घेतलेलं आहे तर ते पाणी देखील अभिमंत्रित होत असते. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर हे पाणी आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या घरामधील सर्व व्यक्तींना ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच काही व्यक्तींचा यावरती विश्वास नसतो तर त्यांच्या न कळत जरी तुम्ही त्यांना हे पाणी दिलं तरी पण चालेल किंवा तुम्ही माठामध्ये हंड्यामध्ये देखील टाकू शकता. तसेच थोडंसं पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. अगदी एकवीस दिवस किंवा अकरा दिवस शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. हा उपाय देखील अत्यंत प्रभावी आहे. विशेषतः घरामध्ये एखादी व्यक्ती जर आजारी असेल आणि काही केल्या आजार बरा होत नसेल तर अशा व्यक्तीला देखील तुम्ही असं पाणी कंटिन्यू देऊ शकता. अगदी अकरा दिवस किंवा एकवीस दिवस दिलं तरी पण चालेल. त्यानंतरची तिसरी सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण. नामस्मरणाची सेवा स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय आहे. अगदी आपण रोज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप देखील करू शकता. आणि ज्यांना अकरा माळी जप करणे शक्य होत नसेल तर त्यांनी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण ही सेवा करायची आहे. अगदी स्वयंपाक करत असो किंवा घरात इतर कोणतंही काम करत असो तेव्हा जरी हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसं जसं जप वाढत जातो तसतशी परिस्थिती सुधरत जाते व सहा लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. आता कुठे पण या मंत्राचा जप केला तर आपले काम होईल का? तर श्री स्वामी समर्थ या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल, पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावरती आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचे सतत स्मरण करावे. अगदी आपण स्वयंपाक करत असता श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हटला तर आपण जो काही स्वयंपाक बनवतो तर तो देखील प्रसाद होऊन जातो. आता तुम्ही या तीन सेवा नक्कीच करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.